नमस्ते मित्रांनो, हे बघा मी आज आली आहेत माझ्या माहेरी आणि माहेरी हे आहेत लेअर पोल्ट्री फार्मिंगचे छोटे पक्षी आहेत. आणि पोल्ट्री फार्मवरनं घरी आल्यानंतर इथे माझा भाऊ येत बघा हा, तर मी त्याला इथे ओवाळून घेत आहेत. आणि आता बघू तो मला काय देतो, काय म्हणजे गिफ्ट देतो, बघूयात, तुम्ही पण बघा. तर बघा आता मी त्याला ओवाळत आहेत आणि त्याची सारखी बडबड चालू आहेत की याच्यामध्ये दूध घेऊन ये किंवा साय घेऊन ये, व्यवस्थित कुंकू लाव, त्याचं असं चालू आहे. कारण की कसं त्याला ड्युटीवर जायचं आहेत ना, तर मग ड्युटीवर गेल्यावर सगळे बघतात, तर तो बोलवत आहेत की व्यवस्थित लाव. तर हे बघा औक्षण करून घेत आहेत मी इथे. आणि नंतर आता भावाला ओवाळते, नारळ करगुटा आहे तो पण त्याला देती. आणि बघूयात आता तुम्हाला काय देत आहेत, बघा व्हिडिओ मग.
एका बेडवर.
बाळा, तुला लाईट बंद केली का रे? पाणी बंद केलं का तापवायचं? ठेवलं अजून.
पाणी नाही.
नाही ना, बंद केलं ना. बंद केले ना.
तुला म्हणा आवाज नाही का? आवाज नाही का वावळायचं? काय? काय?
बापरे.
आई, काय?
ये, ये, ये.
पैसे द्या, पैसे, पैसे. पैसे, नोटा दाखवा, नोटा, नोटा, नोटा.
आणि बघितलं ना तुम्ही, माझ्या भावाने मला किती सर्व पैसे दिले गिफ्ट म्हणून. तर जाऊ द्यात, तो काही त्यांनी किती पण पैसे दिले, थोडे देवो जास्त देवो, पण तो त्याच्या घरी सुखी राहो, व्यवस्थित राहा, मला त्याच्याकडनं दुसरं काही नको. तर प्रत्येक बहिणीचं असंच असतं. तर दुसरं म्हणजे हे बघा इथे ह्या कडक ज्या नोटा आहेत ना, तर माझा भाऊ येत ना, तो एक ज्या प्रेसच्या नोटा छापतात ना, तर तिथे कामाला आहे, त्याची ड्युटी तिथे आहेत. तर मग आणि मेन म्हणजे तो पोलीस आहेत, तुम्हाला आता खरं सांगते, तो पोलीस आहे आणि त्याची ड्युटी तिथे असल्यामुळे त्याच्याकडे रोज तो ह्या जे पैसे जे आहेत ना, ते पैसे मोजून द्यायचं वगैरे त्याचं काम असतं. तर मग आता सण होता, तर मग त्यांनी ह्या कडक नोटा पूजेसाठी घरी आणल्या होत्या. आणि हे बघा त्यांनी ह्या सर्व नोटा मला दिल्या आहेत. <laughs> तर म्हटलं दे मला पण पूजेसाठी हव्यात म्हणून. तर हे बघा किती सर्व पैसे दिले, बघितलं ना. तर चला सांगा कोणाचा भाऊ असा देतो म्हणून. तर ठीक आहे, असू द्यात. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आमच्या इकडेच माझ्या माहेरीच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहेत. तर मग तिथे रोज संध्याकाळी 7:30 वाजता आरती होत असते.
तर म्हटलं आता आपण आलो आहोत तर चला मग दर्शन पण करूयात मंदिरामध्ये, कारण की माहेरी गेलं ना तरच मग तिथे माहेरच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन होतं. आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्यांची स्थापना आहेत ना तर ह्याच वर्षी झाली आहेत, एक 7-8 महिने झाले असेल. तर विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना कशी केली, 3 दिवस मोठा कार्यक्रम होता. जर तुम्हाला याचे व्हिडिओ पण हवे असेल तर माझे जुने व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये नक्कीच आहेत. 3 दिवस खूप मोठा कार्यक्रम होता. पहिल्या दिवस मूर्ती फळांत, नंतर धान्यामध्ये आणि नंतर स्थापना केली मूर्त्यांची. तर बघा रोज इथे न चुकता संध्याकाळी आरती होते आणि रोज एक जे जोडपं आहे ते इथे येऊन देवाची सेवा करतात, रोज असं होत असतं. तर म्हटलं आता आपण आलो आहोत माहेरी, चला मग आता देवाची पूजा करून घेऊयात. तर आरती झाल्यानंतर देवाची पूजा करून पुन्हा आम्ही घरी गेलो.
मावशी लय ऍक्टिंग मारते. काय रे मावशी?
आणि घरी आल्यानंतर हे बघा, मी आज इथे बनवणार आहे छोले भटुरे. तर छोले भटुरे बनवण्यासाठी मी इथे जे छोले आहेत म्हणजे हरभरे आपले, तर हरभरे भिजून घेतले आहेत. त्यानंतर हा मसाला आहेत, तेल आहे इकडे, मीठ आहेत आणि कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट मी इथे करून घेतली आहेत. तर चला मग आता बघूयात मी कशा पद्धतीनं छोले भटुरे रेसिपी करते. तर कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे मी इथे, त्याच्यामध्ये टाकले आहेत वेलची, आपली जी अख्खी वेलची आहेत, वेलची, लवंग, दालचिनी, तुमच्याकडे जे पण मसाल्याचे साहित्य असेल ना ते टाकू शकतात. माझ्याकडे इथे फक्त वेलची होती तर मी इथे वेलचीच टाकली आहेत. आणि वेलची टाकल्याच्या नंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये टाकूया जिरं आणि नंतर टाकून घेऊयात मोहरी. तर मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की आपण नंतर त्यात टाकणार आहोत कांद्याची पेस्ट. मी इथे 2 ते 3 छोटे छोटे कांदे घेतले होते, तर त्याची पेस्ट टाकून घेऊयात. आणि ही जी पेस्ट आहेत ना ही मस्त तेलामध्ये लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायची आहे. आणि परतताना तुम्ही त्याच्यात थोडंसं मीठ पण टाकू शकता. तर मीठ टाकल्याने कसं कांदा लवकर परततो. आणि त्यानंतर इथे जी टोमॅटो प्युरी होती, टमाट्याची जी पेस्ट होती ती पण याच्यात टाकून घेतली आहेत. आणि आता मस्तपैकी हे आपण एकजीव करून मस्तपैकी थोडंसं शिजवून घेऊयात, कारण की त्याचा जो कच्चापणा आहे कच्चापणा निघून जाईल. आणि नंतर त्यात टाकून घेऊयात थोडीशी हळद. जे पण आपले मसाले आहेत ते मसाले टाकूयात. तिथे गरम मसाला टाकला आहेत मी, त्याच्यानंतर आपला एव्हरेस्ट मसाला, त्याच्यानंतर थोडीशी लाल तिखट आणि छोले भटुरे मसाला. ठीक आहे, तर हे सर्व मसाले आपण यात टाकून घेतलेत. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट लागतं त्याच्याप्रमाणे आपण इथे सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि हे मसाले टाकल्याच्या नंतर आपल्याकडे जे छोले आहेत ते छोले पण यात टाकून घ्यायचे आहेत. आणि मी इकडे आहेत ना ही भाजी आहे छोल्यांची डायरेक्ट कुकरमध्येच करत आहे, त्याच्यामुळे छोले तुम्हाला वेगळे शिजवून घ्यावे लागणार नाही आहेत किंवा कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या देऊन वाफवून नाही घ्यावे लागणार. डायरेक्टली तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ही भाजी केली ना तरी छान होते. आणि हे बघा, मस्तपैकी मीठ वगैरे टाकून मस्तपैकी हलवून घेतलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकून घेणार आहोत छोले. छोले पण मस्तपैकी भिजलेत आणि मस्तपैकी हे एकजीव करून घेऊयात आपण. हे बघा, आणि एकजीव केल्याच्या नंतर तुम्ही त्याला शिजण्या इतपत पाणी घालून घ्या तुमच्या आवडीप्रमाणे. आणि भाजी जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, ठीक आहे, अशी मध्यमसर. आणि आता बनवून घेऊया तिथे आपण भटुरे. तर हे बघा, मी इथे भटुरे करण्यासाठी अशा मस्तपैकी छोटे छोटे भटुरे लाटून घेतले आहेत. आणि याचं मटेरियल काय घेतलं आहे ते मी दाखवायचे तुम्हाला विसरले. तर याच्यामध्ये घेतला आहे आपला थोडासा मैदा, एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी रवा आणि त्याच्यासोबतच मीठ, थोडीशी साखर, बेकिंग सोडा आणि थोडंसं तेल. तर हे सगळं पेस्ट मी इथे मळून घेतलं, सर्वांचे पीठ इथे मळून घेतलं आणि नंतर असे छोटे छोटे भटुरे पण मी इथे लाटून घेतले आणि तेल पण गरम झालेत. आता आपण तळून घेऊयात भटुरे. हे बघा किती मस्त होत आहेत ना. आणि अशा पद्धतीनं आपण सर्व जे भटुरे आहेत ते भटुरे अशा पद्धतीने मस्त तेलामध्ये तळून घेऊयात आणि खूपच मस्त भटुरे झालेत बघा तुम्ही, मस्त फुगलेत असे. आणि हे छोले भटुरे माझ्या मुलाला खायचे होते तर म्हणून त्याच्यासाठी बनवले मी इथे. तर हे बघा, अशाच पद्धतीनं सर्व जे भटुरे आहेत ना सर्व तळून घेत आहेत मी इथे. तर चला मग मस्तपैकी गरम गरम छोले भटुरे खायला तुम्ही देखील या. तर कशी वाटली रेसिपी आणि व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
मला पण दे ना.
घे. छान आहे दादा, छान आहे ना?
बंद कर, बंद कर.
असं जंगलीसारखं खातो.